नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री SwarVed Recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने वर्षभर टिकणारे मिश्र डाळीचे karode बनवून दाखवणार आहे. बरेच जण याला सांडगे म्हणतात, वड्या म्हणतात. आमच्या खानदेशामध्ये याला karode म्हणतात. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आपण karode बनवण्यासाठी सुरुवात करूया. सर्वात आधी मी डाळी भिजवून घेणार आहे. त्यासाठी मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. एका वाटीला थोडी कमी मुगाची डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी मी हरभरा डाळ घेतलेली आहे. अर्धी वाटी मी चवळीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा वाटी मटकीची डाळ घेतलेली आहे. या सर्व डाळींमध्ये मी पाणी टाकून घेते आणि दोन वेळा या सर्व डाळी मी स्वच्छ धुवून घेते. या करोड्यांमध्ये जर चवळीची डाळ टाकली तर karode छान खुसखुशीत तयार होता, अजिबात कडक होत नाही. सर्व डाळी मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. यामध्ये आपण पुन्हा पाणी टाकून सात ते आठ तास या डाळी सर्व भिजवून घेणार आहोत. आठ तास झाले आहेत, डाळ भिजली का ते बघूया. तुम्ही पाहू शकता डाळ फुलून छान डबल झालेली आहे आणि मस्त अशी आतून देखील भिजलेली आहे. तुम्हाला दाखवते, हरभऱ्याची डाळ पण छान भिजली आहे, चवळीची पण डाळ छान भिजलेली आहे. यानंतर ही डाळ मी घमेलीमध्ये टाकून घेते आणि रगडून रगडून ही डाळ छान धुवून घेते. रगडून डाळ धुतल्याने karode छान नरम येतात, त्यासाठी असं करायचं आहे. डाळ मी रगडून रगडून स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण यामधलं डाळीतलं पाणी काढून घेणार आहोत. त्यासाठी मी या इथे अशा प्रकारे गाळणी घेतली आहे आणि त्यामध्ये मी डाळ टाकून घेते आणि दहा मिनिटं ही डाळ मी अशीच ठेवणार आहे, म्हणजेच यामधलं सर्व पाणी निघून जाईल. दहा मिनिटं झाले आहे, डाळीमधलं सर्व पाणी निघालेलं आहे. ही डाळ मी पारंपरिक पद्धतीने आज पाट्यावर वाटणार आहे. पाटा वरवंटा मी स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलेला आहे. यावर मी ही डाळ टाकून घेते आणि डाळ मी अगदी बारीक वाटून घेते. पाट्यावर वाटलेल्या डाळीचे karode चवीला अप्रतिम असे तयार होतात, चवीला अगदी छान लागतात. तुमच्या इथे जर पाटा वरवंटा नसेल तर ही डाळ तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या किंवा गिरणीमधनं दळून आणा, त्याचे देखील karode अप्रतिम असे तयार होतात. अशा छान छान आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या SwarVed Recipe चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
डाळ मी छान दोन वेळा बारीक वाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त अशी डाळ वाटून तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते, पाहू शकता मस्त अशी डाळ बारीक वाटून झालेली आहे. ही मी एका घमेलीमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे राहिलेली सर्व डाळ वाटून घेते. मी सांगितलेल्या डाळीचे karode अगदी छान चवीला तयार होता. यावर्षी तुम्ही मी सांगितलेल्या प्रमाणानेच डाळीचे karode तयार करा. तुमचे karode कसं झाले मला कमेंट करून नक्की सांगा. पाट्यावर मी सर्व डाळ वाटून घेतलेली आहे. यानंतर या करोड्यांमध्ये टाकण्यासाठी मी या पाट्यावरच मसाला वाटणार आहे. त्यामध्ये मी दोन चमचे जिरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे आणि अर्धी वाटी जाड मीठ घेतलेलं आहे. जाड मीठ करोड्यांमध्ये टाकल्याने या करोड्यांची चवसुद्धा अप्रतिम अशी लागते. त्यामुळे मी आज जाड मीठ यामध्ये टाकत आहे. तुमच्या इथे जर जाड मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील यामध्ये टाकू शकता. आता मी हे सर्व छान पाट्यावर वाटून घेते. हे सर्व एक वेळा वाटून झालेलं आहे, पण लसूण जरा जाडच राहिला, तो आपल्याला पूर्णपणे बारीक वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी मी पुन्हा एक वेळा हे बारीक वाटून घेणार आहे. सर्व छान असं बारीक वाटून झालेलं आहे. लसूण पण मस्त असा बारीक वाटून झालेला आहे. तुम्हाला दाखवते, पाहू शकता मस्त असा लसूण बारीक वाटून तयार झालेला आहे. हे मी एका घमेलीमध्ये काढून घेते. यानंतर यामध्ये मी लाल मिरचीची पूड घालते, एक चमचा बारीक कट केलेली कोथिंबीर घालते, एक वाटी मिरची पावडर आणि कोथिंबीर मी करते त्याप्रमाणे फेटून फेटून मिक्स करून घ्यायची आहे. असं केल्याने karode छान पोकळ तयार होतात आणि या करोड्यांमध्ये कोथिंबीर जरा जास्तच घालायची आहे, त्यामुळे करोड्यांची चव अगदी छान लागते. पाच मिनिट मी डाळ छान फेटून घेतलेली आहे. यानंतर या डाळीचे आपण karode टाकणार आहोत. त्यासाठी मी हाताला पाणी लावून घेतलेलं आहे आणि एक गोळा घेऊन मी प्लास्टिकच्या पिशवीवर अशा प्रकारे छोटे छोटे karode टाकून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही karode टाकू शकता, म्हणजे छोटे किंवा यापेक्षा मोठे देखील टाकू शकतात. मला छोट्या साईजचे आवडतात, त्यामुळे मी हे छोटेच टाकत आहे. बरेच जण केकच्या पायपिंग बॅगमध्ये हे पीठ भरून देखील karode तयार करतात, पण हे पारंपरिक पद्धतीने तयार केलेले karode आहे, त्यामुळे ते असे टाकल्याने त्याची चव काही वेगळीच लागते. बरेच जण झाऱ्याने देखील हे karode तयार करतात. अशा प्रकारे मी सर्व karode छान टाकून घेते.
जर तुमच्या इथे अशा प्रकारे मोठी प्लास्टिकची पिशवी नसेल तर तुम्ही घरातली कोणतीही ओढणी म्हणा किंवा साडीवर देखील टाकू शकता. फक्त एक लक्षात ठेवा, ती साडी आणि ती ओढणी ओली करून मग त्यावर हे karode टाका. सर्व karode मी टाकून घेतलेले आहे. हे karode मी उन्हामध्ये पूर्ण एक दिवस वाळू देते. तसे हे karode वाळण्यासाठी तीन दिवस लागतात, पण मी तुम्हाला संध्याकाळी दाखवते हे karode किती वाळले ते. संध्याकाळ झालेली आहे, पूर्ण एक दिवस हे karode उन्हामध्ये वाळलेले आहे, पण आतून हे वाळलेले नाही, त्यामुळे हे सर्व karode मी परत उद्या टाकणार आहे उन्हामध्ये वाळत. प्लास्टिकच्या पिशवीवर जर तुम्ही karode टाकले तर ते दुसऱ्या दिवशी टाकताना या पिशवीवरनं काढून उलटे टाका, म्हणजेच ते लवकर वाळतील. दोन दिवस झाले आहेत, कडकडीत उन्हामध्ये मी हे karode वाळायला टाकले होते. तुम्ही पाहू शकता अगदी छान असे पोकळ आपले karode तयार झालेले आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते. अगदी पटकन आणि सहज हा करोडा तुटत आहे, म्हणजेच छान असे आपले karode तयार झाले आहे. अजून मी एक दिवस हे कडकडीत उन्हामध्ये टाकणार आहे, म्हणजेच ते वर्षभर छान असे टिकतील. अगदी योग्य प्रमाण वापरून पारंपरिक पद्धतीने मिश्र डाळीचे karode तयार झालेले आहे. तुम्ही देखील हे karode नक्की तयार करा. आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, भरपूर शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.